नमस्कार, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा काय होतं, संध्याकाळचं जेवण करायचं कंटाळा येतो आणि अशा वेळेमध्ये झटपट काय होईल आणि पौष्टिक काय असेल असा विचार येतो. चला तर आज आपण एकदम पौष्टिक अशी मुगाच्या डाळीचं वरण करणार आहोत, पण त्याला आपण अजून जास्त पौष्टिक करणार आहोत मेथीची भाजी घालून. चला तर आज आपण मेथी डाळ तडका बघणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे मी तुम्हाला. भातासोबत खूप छान लागतं, त्याच्यासोबत जर का वरून तूप घातलं मग तर काही विचारायलाच नको. चला तर त्यासाठी काय करायचं आहे, मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही आमची घरची डाळ आहे, घरच्या मशीनमध्ये केलेली. आता ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बऱ्यापैकी डाळीला माती वगैरे लागलेली असते किंवा आपण भरपूर डाळी जेव्हा स्टोअर करून ठेवतो तेव्हा त्याला पावडर लावलेली असते, त्यामुळे आपल्याला ही डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी साधारण एक तांब्याभर पाणी घातलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंग आपण फोडणीमध्ये तर घालतोच, पण डाळ शिजवताना सुद्धा तुम्ही घालून बघा, खूप जास्त छान टेस्ट येते डाळीला. आता हे कुकरला आपण एक साधारण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. इथे मी मेथीची भाजी निसून घेतलेली आहे, फक्त पानं घेतलेली आहे, देठं घ्यायची नाही त्याची. आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम गावठी मेथीची भाजी आहे ही, याला लाल कोर आहे, आमच्या इकडे याला लाल कोराची भाजी असं देखील म्हटलं जातं. आता ही मेथीची पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. मेथीची पानं आधी चिरायची आणि त्यानंतर मेथी धुवून घ्यायची आहे. तुम्ही जर का मेथी आधी धुतलीत आणि मग जर का चिरायला गेलात तर ती व्यवस्थित चिरली जात नाही, व्यवस्थित बारीक चिरता येत नाही. इथे मेथी आता चिरून झालेली आहे. फोडणीसाठी मी इथे ठेचलेला लसूण, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून मी कुकरचे भांडं बाहेर काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ स्मॅश करून घ्यायची आहे विस्करच्या साहाय्याने किंवा तुम्ही पळीने सुद्धा स्मॅश करू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण इकडे फोडणी तयार करून घेऊयात. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण शक्यतो ठेचूनच घालायचा, याने खूप जास्त छान लागते डाळ लसूण कापून टाकण्यापेक्षा. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची, हिरव्या मिरच्या घालायच्या आणि चांगला लाल होईपर्यंत लसूण फ्राय करून घ्यायचा. लसूण लाल झाला की मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं. टोमॅटोवरती थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो याने आणि पटकन शिजला जातो. तर तुम्ही बघू शकता इथे आता व्यवस्थित एकदम शिजलेला आहे टोमॅटो. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. आपण डाळ शिजवताना सुद्धा हळद घातली होती, पण फोडणीमध्ये सुद्धा जर का तुम्ही हळद घातली तर कलर खूप सुरेख येतो डाळीला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये धुवून निथळून घेतलेली मेथी घालायची आहे आणि मेथीसुद्धा चांगली एक 5 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय झाली मेथी चांगली की मग याच्यामध्ये शिजवलेली डाळ घालायची आहे. आता मी इथे फक्त मुगाची डाळ घातलेली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्स डाळीचं वरण देखील करू शकता, जसं की मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूरची डाळ, ह्या तिन्ही डाळी तुम्ही मिक्स करून शिजायला घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. शक्यतो गरम पाणीच ॲड करा, याने डाळ खूप जास्त चविष्ट लागते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला किती डाळ पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी तुम्ही ॲडजस्ट करा याच्यामध्ये.
व्यवस्थित पाणी घालून झालं की मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि ही डाळ एक 10 मिनिटांसाठी आपल्याला छान अशी उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता डाळ उकळलेली आहे. बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि गॅस बंद करून आपल्याला ते एक तडका तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे तडका पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक साधारण 3 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता, पण तुपाने हा दाल तडका खूप जास्त टेस्टी लागतो. त्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची, गॅसची फ्लेम फुल करायची आणि 1 ते 2 सेकंदसाठी व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा तडका डाळीवरती ओतून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान लागते खायला, खूप जास्त टेस्टी लागते ही डाळ. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अजून आपल्या नगरी ठसका या चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोज ठीक 10 वाजता मी तुमच्यासाठी नवनवीन चमचमीत रेसिपीज घेऊन येत असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.